नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज वसुबारस, शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025 वसुबारस हा सण आहे. या सणाबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वसुबारस हा सण प्रत्येक वर्षी अश्विन कृष्ण द्वादशीला हा सण येत असतो. वसु म्हणजे गाई व बारस म्हणजे 12वा दिवस. या दिवशी वसुबारस या दिवशी सायंकाळी गाई वासुराची या दिवशी मनोभावी पूजा केली जाते. गायीमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी गाई वासरांची या दिवशी मनोभावी पूजा म्हणजे गाईला किंवा वासरूला या दिवशी आंघोळ किंवा पायावरती पाणी घातले जाते. हळद कुंकू लावून आरती ताट ओवाळून नैवेद्य म्हणजे भाजी भाकरी किंवा गोड धोडाचा नैवेद्य गाईला किंवा वासरूला दिला जातो व नमस्कार केला जातो. शहरी भागामध्ये गाई वासरूची मूर्तीची या दिवशी पूजा करतात. आपल्या कुटुंबाच्या व आपल्या मुलांच्या कल्याणाकरता घरामध्ये सुख समृद्धी नांदावे, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहावा यासाठी या दिवशी वसुबारस या दिवशी गाई वासरूची पूजा केली जाते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.